नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचे सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत गणितामधील अशा काही ट्रिक्स, अशी काही एक्झाम्पल आपण पाहणार आहोत की जी कोणत्याही स्पर्धा परीक्षेला तुम्हाला येऊ शकतात आणि अशा काही ट्रिक्स पाहणार आहोत की त्या एकदम सोप्या ट्रिक्स असणार आहेत की त्या तुम्ही अजून पाहिल्या सुद्धा नसतील. तर एकदम सोप्या ट्रिक्स तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा, जर चॅनलवर अजून नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आता या व्हिडिओमध्ये आपण काही एक्झाम्पल पाहणार आहोत की जी एक्झाम्पल तुम्हाला कोणत्याही स्पर्धा परीक्षेला येऊ शकतात आणि एकदम खूप सोपे सोपे ट्रिक्स तुम्हाला सांगणार आहे की त्याचं उत्तर तुम्ही एका सेकंदाच्या आत काढू शकाल. चला तर मग अजिबात वेळ वाया न करता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. तर इथं आपला प्रश्न काय आहे बघा. अगोदर आपण प्रश्न व्यवस्थित वाचूया. प्रश्न काय आहे बघा, पण इतका मोठा प्रश्न आहे, हा प्रश्न वाचायला जेवढा वेळ जाणार आहे तेवढा सुद्धा वेळ आपला आन्सर काढायला जाणार नाही. इतकी सोपी ट्रिक तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा, प्रश्न काय आहे आपला, एका शाळेत पहिल्या रांगेत सत्तावीस मुले, दुसऱ्या रांगेत चोवीस मुले व तिसऱ्या रांगेत तीस मुले आहेत. अशा क्रमाने एकूण तीस रांगा असतील तर एकूण मुले किती हे आपल्याला काढायचं आहे. बघा, तुम्हाला मी सांगितलं होतं की जेवढा वेळ आपल्याला प्रश्न वाचायला लागला तेवढा आपल्याला वेळ उत्तर काढायला लागणार नाही. तर काय करायचं आपल्याला, इथं तीस आहे ना, फक्त इथं काय आहे तीस आहे. मग या तीस मधलं फक्त हे तीन घ्यायचं आणि या तीन ने या ऑप्शन मधली अशी संख्या शोधायची की त्या संख्येला या तीन ने भाग जाऊ शकतो. पण या प्रत्येकांची बेरीज किती यायला पाहिजे की या प्रत्येकांच्या बेरजेला तीन ने भाग गेला पाहिजे. फक्त या संख्येला नाही भाग गेला पाहिजे, तर यांच्या बेरजेला तीन ने भाग गेला पाहिजे. तर बघा, दोन हजार आहे, याची बेरीज दोनच येऊ शकते. पाच आणि दोन सात याची बेरीज येऊ शकते. सात आणि हे पाच बारा आणि हे दोन चौदा आणि हे पाच आणि दोन सात आणि हे नऊ, म्हणजेच तीन ने या नऊ ला भाग जातो. त्यामुळे ऑप्शन नंबर एक आपलं उत्तर असणार आहे. बघा, तुम्हाला म्हटलं होतं ना, जेवढा वेळ आपल्याला हा क्वेश्चन वाचण्यात गेला तेवढा उत्तर आपल्याला हे आन्सर काढायला लागणार नाहीये. एकदम सोपं आहे. काय केलं आपण, एकूण रांगा तीस आहेत, बरोबर, एकूण रांगा तीस आहेत. तर सॉरी, चुकून मी इथं केलं तीनला, तर या तीनला गोल करायला पाहिजे होतं. तर बघा, एकूण रांगा तीस आहेत, बरोबर, एकूण रांगा तीस आहेत आणि काय करायचं होतं, फक्त या तीन ने आपण या संख्येला, या संख्यांच्या बेरजेला फक्त आपल्याला भाग द्यायचा होता.
तर बघा एकदम सोपं आहे. जर तुम्हाला तुमच्या examला असा क्वेश्चन आला तर तुम्ही याचं उत्तर अशा प्रकारे नक्कीच काढू शकता. तर बघा याचं उत्तर आपण एका सेकंदामध्ये काढलेलं आहे. इथं आपल्याला काय सांगितलं होतं की एकूण तीस रांगा आहेत आणि या मग त्या रांगेमध्ये एकूण किती मुले असतील, तर त्याचं उत्तर आपण अशा प्रकारे काढलेलं आहे. जर इथं सात असतं, सत्तर असतं तर याचं उत्तर आपण तेच काढलं असतं. इथं सातला आपण सातने कोणत्या संख्येला आपण भाग जातो का ते आपण पाहिलं असतं. तर अशा प्रकारे आपण याचं उत्तर काढलं असतं. तर बघा याचं उत्तर पर्याय क्रमांक एक दोन हजार पंचवीस हे याचं उत्तर येतं. म्हणजे त्या रांगेमध्ये एकूण दोन हजार पंचवीस मुले असणार आहेत. तर अशा प्रकारे आपण याचं उत्तर काढलेलं आहे. तर अशाच नवनवीन ट्रिक तुम्हाला जर हवे असतील किंवा जर शिकायचे असतील तर आपल्या आपल्या चॅनेलला कट करा काय जरा. तर बघा जर तुम्हाला अशाच नवनवीन ट्रिक्स तुम्हाला शिकायच्या असतील तर आपल्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करत चला, व्हिडिओ शेअर करत चला. आता आपण पुढचा प्रश्न बघूया. तर बघा इथे आपण प्रश्न घेतलेला आहे. प्रश्न काय आहे बघा आपला, बहात्तर दिवसात संपणारे काम छत्तीस दिवसात पूर्ण करायचे असल्यास मजुरांची संख्या पूर्वीच्या किती पट होईल? आणि इथे आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत. तर बघा याचंही उत्तर आपण एका सेकंदामध्ये काढणार आहोत. तर एकदम सोपी ट्रिक आहे. तर काय करायचं आहे बघा, अगोदर हे जे बहात्तर आहे ते बहात्तर लिहून घ्यायचं, छेदामध्ये छत्तीस आहे ते छत्तीस लिहून घ्यायचं आणि या संख्येला आपल्याला भाग द्यायचा आहे. कोणत्या तरी एका संख्येनं या संख्येला आपल्याला भाग द्यायचा आहे. तर बघा बघा काय होणार आहे, बारा त्रिक छत्तीस होणार आहे आणि बारा सख्ख बहात्तर होणार आहे. बघा म्हणजे याचं उत्तर सहा छेद तीन असे येणार आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक चार हे याचं आन्सर येणार आहे. तर बघा एकदम सोप्या प्रकारे आपण याचे आन्सर काढलेला आहे. तर बघा इथं आपल्याला कोणतंही गणित वगैरे काही करायचं नाहीये. ज्या ट्रिक्स आहेत त्या ट्रिक्स फक्त आपल्याला इथे फॉलो करायच्या आहेत. तर या प्रकारचा तुम्हाला कोणताही प्रश्न येऊ दे, तुम्ही याचं उत्तर अशा प्रकारे नक्कीच लिहू शकता. चला तर मग आपण पुढचा प्रश्न बघूया. तर बघा इथं आपण प्रश्न घेतलेला आहे, राणीला एका ड्रेसवर तीस टक्के सूट मिळाल्यानंतर तो ड्रेस सातशे रुपयाला पडतो, तर त्या ड्रेसची मूळ किंमत किती? इथं आपल्याला त्याचे ऑप्शन दिलेले आहेत. ऑप्शन मध्ये काय आहे, शंभर, एक हजार, एक हजार पन्नास किंवा बाराशे पन्नास. तर आपल्याला याचं योग्य उत्तर आपल्याला शोधून काढायचं आहे. तर बघा राणीला एका ड्रेसवर तीस टक्के सूट मिळाली होती. किती होती सूट? तीस टक्के सूट मिळाली होती आणि तिला तो ड्रेस किती मिळाला? सातशे रुपयाला मिळाला. आता तीस टक्के सूट म्हणजे शंभर मधून जर तुम्ही तीस मायनस केले तर किती उत्तर येईल? तर सात येईल, म्हणजे सत्तर येईल. म्हणजे जर शंभर मधून जर तीस मायनस केले तर सत्तर होईल, बरोबर. म्हणजेच इथं काय झालं, इथं दहाच्या पटीने ती संख्या वाढलेली आहे, म्हणजे दहाच्या पटीने इथे याचं उत्तर आलेलं आहे. तर बघा, मग आपल्याला विचारलेलं आहे की त्या वस्तूची मूळ किंमत किती? तर प्रत्येक वस्तूची किंमत ही शंभर टक्के असते. किती असते? शंभर टक्के असते. तर याची मूळ किंमत आपल्याला शोधायची आहे. आता बघा, सत्तर टक्के तर जर आपण सत्तर गुणिले दहा केलं तर इथं सातशे रुपयाला ती वस्तू मिळालेली आहे. आता इथं वस्तू दहा पटीने वाढली. किती पटीने वाढली? दहा पटीने वाढली. मग इकडं सुद्धा वस्तू दहा पटीने वाढली पाहिजे, म्हणजेच शंभर गुणिले जर दहा केलं तर एक हजार होणार आहे. किती होणार आहे? एक हजार होणार आहे. तर अशा प्रकारे याचं उत्तर एक हजार येऊ शकतं, म्हणजेच एक हजार रुपये याची मूळ किंमत असणार आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण याचं उत्तर काढलेलं आहे. जर तुम्हाला अशाही प्रकारचा कोणताही प्रश्न येऊ दे, तुम्ही त्याचं उत्तर सेम या प्रकारे तुम्ही काढू शकता. बघा, इथं आपण प्रश्न घेतलेला आहे, पी व क्यू यांच्या वयाचे गुणोत्तर पाचास नऊ असे आहे. पी चे वय वीस वर्ष असेल तर क्यू चे वय किती? आता इथं आपल्याला क्यू चे वय विचारलंय. बघा, पी आणि क्यू यांचं गुणोत्तर किती आहे तर पाचास नऊ आहे, बरोबर? यांचं गुणोत्तर पाचास नऊ आहे. तर क्यू चे वय आपल्याला विचारलेलं आहे. मग फक्त काय करायचं, इथे याचं गुणोत्तर नऊ आहे ना, तर नऊ ने भाग जाणारी संख्या ऑप्शन मध्ये कोणती आहे ती आपण शोधून काढायची आहे. एकदम सोप्या प्रकारे आपण आन्सर काढू शकतो. तर बघा, नऊ ने चोवीस ला नाही भाग जाऊ शकत, चौतीस ला नाही भाग जाऊ शकत आणि यालाही नाही भाग जाऊ शकत बेचाळीस ला. तर नऊ ने छत्तीस ला भाग जातो, नऊ चौक छत्तीस, म्हणून याचं उत्तर छत्तीस येतं. बघा किती सोप्या प्रकारे आपण एकदम सोप्या ट्रिक्सने आन्सर काढत आहोत. तर बघा, इथं काहीही आपल्याला करायची गरज नाहीये. जे गुणोत्तर आहे तेच आपण इथं घेतलं आणि त्या संख्येने ऑप्शन मध्ये कोणती संख्या अशी आहे की त्या संख्येला भाग जाऊ शकतो ती संख्या आपण शोधून काढलेली आहे. तर बघा, आता याचं उत्तर जर तुम्हाला काढायचं असेल तर इथं आपण याचं गुणोत्तर लिहिलेलं आहे आणि काय सांगितलं की पी चे वय वीस वर्ष आहे. किती? पी चे वय वीस वर्ष आहे. तर क्यू चे वय आपल्याला काढायला सांगितलेलं आहे. आता बघा, जर ही, ही संख्या आपण बघितली, जर पाच चौक वीस होते, ही संख्या पाच चौक वीस होते म्हणजे चारच्या पटीने ही संख्या वाढलेली आहे. मग इकडं जर चारच्या पटीने संख्या वाढली तर इकडं पण आपण गुणिले चार करू शकतो, म्हणजेच नऊ चौक छत्तीस असं आपण याचा आन्सर काढू शकतो. तर बघा, तुम्हाला जी ट्रिक सोपी वाटेल तर तुम्ही त्या प्रकारे याचा आन्सर काढू शकता. आता आपण शेवटचं लास्ट एक्झाम्पल पाहणार आहोत. तर इथं बघा, आपण हे शेवटचं एक्झाम्पल घेतलेलं आहे. चौऱ्याऐंशी हे तीनास चार या प्रमाणामध्ये विभागा. जर तुम्हाला अशा प्रकारचा कोणताही प्रश्न येऊ दे, अगोदर तुम्ही ऑप्शन कडे जावा आणि असा ऑप्शन शोधा की ज्यांची बेरीज जर तुम्ही केली तर ती बेरीज चौऱ्याऐंशी यायला पाहिजे.
आता जर तुम्ही या दोन्हींची बेरीज जर तुम्ही केली तर सत्तर येते. बघा आता हे अठ्ठेचाळीस आणि हे तीस तर किती होतं? अठ्ठ्याहत्तर होतं. हे छत्तीस आणि हे अठ्ठेचाळीस हे चौऱ्याऐंशी होतं. त्यानंतर बघा हे चाळीस आणि बत्तीस किती होतं? तर बहात्तर होतं. तर अशा प्रकारे बघा चौऱ्याऐंशी उत्तर येतं ना, मग तिसरा ऑप्शन आपला बरोबर असणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ऑप्शन कडून सुद्धा जाऊ शकता आणि याचं उत्तर तुम्ही एका सेकंदामध्ये सुद्धा काढू शकता. पण जर तुम्हाला याची मेथड काय आहे ती बघायची असेल तर आपण तसं सुद्धा उत्तर काढू शकतो. तर काय करायचं आपल्याला बघा, चौऱ्याऐंशी हे तीनास चार या प्रमाणामध्ये विभागायचं आहे, बरोबर. आता मग तीनास चार आहे ना, मग काय करायचं बघा, तीन छेद अगोदर आपण पहिली संख्या शोधूया. तीन घ्यायचं, छेदामध्ये या दोन्हींची बेरीज करा, तीन आणि चार सात होतं आणि गुणाकारामध्ये हे चौऱ्याऐंशी घ्या आणि या संख्येला भाग घालवा. सात एके सात, इथं सात एके सात, एक उरला, सात दोन्ही चौदा आणि बारा तरी झाले छत्तीस. म्हणजे पहिली संख्या आली छत्तीस, बरोबर. आता आपल्याला संख्या दुसरी काढायची आहे. आता इथं आपण अंशामध्ये हे तीन घेतलं होतं, आता खाली आपण हे चार अंशामध्ये घेऊया आणि पुन्हा दोन्हींची बेरीज करायची सात आणि गुणाकारामध्ये हे चौऱ्याऐंशी लिहायचं आहे. बघा सात एके सात, सात एके सात आणि सात दोन्ही चौदा, बरोबर. आता बारा आणि चारचा आपण गुणाकार करू आणि बारा चौक झाले अठ्ठेचाळीस. ही संख्या आपल्याला दुसरी मिळालेली आहे, म्हणजे छत्तीस आणि अठ्ठेचाळीस, छत्तीस आणि अठ्ठेचाळीस. तर अशा प्रकारे आपण याचं उत्तर अशाही प्रकारे काढलेलं आहे. तर तुम्हाला जे तुम्हाला ट्रिक सोपी वाटेल तर तुम्ही त्या प्रकारे आन्सर काढू शकता. तर बघा तुम्हाला असे काही प्रश्न मी सांगितलेले आहेत की ते एकदम सोप्या ट्रिकने आपण सोडवू शकतो आणि तुम्हाला कोणत्याही स्पर्धा परीक्षेला असे प्रश्न नक्की येतातच. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा आणि तुम्ही अशाच प्रकारच्या आणखी उदाहरणांचा सराव सुद्धा करू शकता. चला तर मग जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.